पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणामुळे राज्यात संतापाची लाट उसळलेली असतानाच आता सोलापूर जिल्हाही अशाच एका घटनेमुळे हादरला आहे. सोलापूरमध्ये 3 महिन्याच्या गर्भवती आशाराणी भोसले यांच्या आत्महत्येमुळे खळबळ उडाली आहे. आशा भोसले यांचा सासरच्यांकडून अतोनात छळ होत होता, परंतु दोघी बहिणी एकाच घरात दिल्या होत्या, त्यामुळे बहिणीचा संसार मोडू नये म्हणून आशा सगळं सहन करत होती. अखेर शेवट वाईट झाला. तिने आत्महत्या केली नसून हत्या झाल्याचा आरोप कुटुंबियांकडून करण्यात येत असल्याचं समजतंय. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी, CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391. तुला स्वयंपाक येत नाही, चार चाकी घेण्यासाठी तुझ्या माहेरहून पैसे घेऊन ये, तू नवऱ्याची इज्जत करत नाही, अशा त्रासाला कंटाळून एका 22 वर्षीय विवाहितेने घराच्या चौकटीला ओढणीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना चिंचोली तालुका मोहोळ येथे 3 जून रोजी दुपारी 12:45 घडली. आशाराणी पवन भोसले असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नागराज बसन्ना डोने राहणार रायचूर कर्नाटक यांनी चिंचोली औद्योगिक वसाहत परिसरात राहणाऱ्या पवन भोसले यांच्याबरोबर आशा राणीचे लग्न 5 नोव्हेंबर 2019 रोजी रीतिरिवाजाप्रमाणे सर्व मानपान करून लावून दिले. आशाची मोठी बहीण ही त्याच घरात नांदत आहे. दोन्ही सख्या बहिणी एकाच घरात नांदत असल्याने त्यांचा संसार सुखाचा सुरू होता. आशाला 3 वर्षाची लहान मुलगी आहे. विवाहानंतर आशा हीच पवन व त्याच्या कुटुंबियांनी काही दिवस व्यवस्थित नांदविले, मात्र नंतर अशा प्रकारचा छळ सुरू झाला. मारहाण व शिवीगाळ ही नित्याचीच होती. आशा ही माहेराला गेल्यावर आईवडिलांना हे गाऱ्हाणे सांगायची. आशाच्या आईवडिलांनी आमची परिस्थिती नाही, तुम्ही पवनला समजावून सांगा अशी विनवणी पवनच्या आईवडिलांना करत होते. मात्र पवनच्या आईवडील पवनचीच बाजू घेऊन तुम्ही हुंडा दिला नाही, मानपान केला नाही, तुम्ही त्याला पैसे द्या असे आशा राणीच्या वडिलांना सुनावले.
नंतर नातेवाईकांनीही आशाच्या सासू सासऱ्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते सर्व व्यर्थ गेले. छळ वाढतच गेला. दरम्यान दोन्ही मुली एकाच घरात नांदत आहेत. एकीमुळे दुसरीचा संसार उद्ध्वस्त होईल या भीतीपोटी आशाच्या वडिलांनी जावई पवन यास वेळोवेळी शक्य तेवढे पैसे ऑनलाईन पाठविले. तरीही आशाचा त्रास सुरूच होता. आशा वेळोवेळी आईवडिलांना फोन करून त्रासाबद्दल सांगत होती, मात्र वडील व्यवस्थित संसार कर असे हतबल होऊन सांगत होते. दरम्यान ऑक्टोबर 2024 मध्ये पवन याने आशाला मारहाण करून घरातून हकलून दिले. आशा ही मुलीसह वडिलांकडे रायचूरला गेली. दरम्यान मुलगी घरी येताच आईवडिलांनी आशाला याबाबत विचारणा केली असता तुझ्या माहेरहून पैसे घेऊन ये तरच घरी ये, अन्यथा येऊ नको अशी तंबी दिल्याचे आशाने आईवडिलांना सांगितले. दरम्यान पती पवन याने सोलापूर येथील महिला तक्रार निवारण कक्षात पत्नी नांदायला येत नाही अशी तक्रार दिली. पोलिसांनी दोघांचेही समुपदेशन करून आशाला पुन्हा नांदायला पाठविले. तरीही नवरा सासू सासरे यांच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही. आशाचा वरील कारणाने छळ सुरूच होता. अखेर आशा हिने या सर्व त्रासाला कंटाळून घराच्या चौकटीला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी आशाचे वडील नागराज बसन्ना डोने वयवर्ष 56 राहणार रायचूर यांनी मोहोळ पोलिसात पती सासू सासरे यांच्या विरोधात फिर्याद दिली असून पती पवन यास अटक केली आहे.